जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वप्रथम वंदन करतो राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत धर्मवीर संभाजीराजे यांना वंदन करून, तसेच माझे गुरुजन डॉक्टर विजयजी तनपुरे यांना मानाचा मुजरा करतो. माझे दोन शब्द मी सांगत आहे. येत्या आज एकोणावीस दिवस कंप्लीट झाले डॉक्टर शिवशाहीर विजय तनपुरे सरांच्या शिवतंत्र मालिकेत जॉईन होऊन. तेव्हापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जो काही शिकत आहे, त्यांचे मार्गदर्शन जे आम्हाला लाभत आहे ते फारच मोलाचे असे मार्गदर्शन लाभत आहे. आज वयाच्या पन्नासाव्या वर्षात एवढं मोलाचं मार्गदर्शन मिळालेच नव्हते. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही रोज सकाळी पाच वाजता उठून साडेपाच म्हणजे साडेपाचला व्यायाम प्राणायाम चालू होतो, प्राणायाम करतो. त्या प्राणायामचा परिणाम आज माझ्यावर म्हणजे त्या माझे दोन दिवस गॅप पडले होते, तर त्या सोळाव्या दिवसात एक दीड किलो तो दीड किलोच्या आसपास माझं वजन कमी झालं आहे, एक ते दीड किलो. तसेच डॉक्टर साहेब नेहमीच आम्हाला मोलाचे मार्गदर्शन म्हणून काही ना काही रोज एखादी क्लिप, एखादी यूट्यूबची क्लिप, ऑडिओ क्लिप असे पाठवत असतात. ते क्लिपची आम्ही नेहमीच आतुरतेने वाट पाहत असतो की आज नवीन काय शिकायला मिळणार. आता असं तीन चार दिवसापूर्वी डॉक्टर साहेबांनी गुरुवारी शुक्रवारी डॉक्टरांनी टाकलं होतं, टाकलेली क्लिप, तिच्यापासून मी फार मोलाचं मार्गदर्शन मिळालं. तसेच डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शनिवारी आम्हाला एक पिक्चरची क्लिप टाकली होती, लिंक टाकली होती. तो पिक्चर स्वामी, तो पाहून त्यातही खूप काही शिकायला मिळालं. तसंच इतर भरपूर नॉलेज आम्हाला त्यांच्यापासून मिळत आहे. ते पुरेपूर आम्ही ज्ञान प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. असेच ज्ञान त्यांच्याकडनं कायम प्राप्त होईल अशी अपेक्षा ठेवतो. तसेच त्यांनी सांगितलेले सात नियम, मायक्रो प्लॅनिंग करणे, स्वनिरीक्षण करणे, मनमोकळेपणाने राहणे, सत इतर स्वतः व स्वतःशी व इतराशी सत्याने सत्यात राहणे, आगाऊपणा न करणे, शंभर टक्के वेळ देणे. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो.